आणल्या 2-4 साड्या आणि त्या मग आता लावायच्या कुठे, इकडे तिकडे आपले मार्केटात फिरलं पण कोण जागा देईना. हिंदमाताला आले आणि ते गोल्ड मोर मिल आहे ना, तर ते एक वडाचं झाड आहे तिथं लावलं. खरं सांगते, मला पिंजरा चित्रपटमध्ये काम आलेलं त्यावेळी मी बरोबर 16 वर्षाची होती. नाटकात काम करतो ह्याचा अर्थ फालतू नाही म्हटलं, आम्ही कला आहे ती आमच्याकडे. हळद रुसली कुंकू हसलं, त्याच्यात मी पहिलं काम केलं. मी करायची तिथे अश्विनी भावेचं हेअर ड्रेसिंग वगैरे सगळं मी.
हां, हां.
म्हणलं हा तर फालतू माणूस आहे, ह्या पोरीला कुठेतरी हा फसवणार. रस्त्याची कामं करण्यापासून ते अभिनय, नाटक, सगळं सगळं काय कुल्लक शिल्लक नाही ठेवलं, सगळं सगळं काम केलं.
मंडळी, mumbai हे स्वप्नांचं शहर आहे आणि याच स्वप्नांच्या शहरात अनेक जण स्वप्न घेऊन येतात. कुणाला अभिनेत्री व्हायचं असतं तर कुणाला बाकी काय करायचं असतं. प्रत्येकाची स्वप्न वेगवेगळी असतात. आज आपण अशाच एका व्यक्तीला भेटणार आहोत जिला अभिनेत्री व्हायचं होतं, पण काही पिक्चर केल्यानंतर, काही नाटकं केल्यानंतर त्यांनी स्वतःचा एक व्यवसाय सुरू केला आणि आता नाही तर गेली 15 वर्षांपासून तो व्यवसाय करतात, तेही dadar मध्ये हिंदमाता रोडला. आपण जर अंतरा ज्वेलर्सच्या इथे आलो तर अगदी त्याच्या समोरच अपोजिट रोडला आपल्याला अनिता क्रिएशन दिसेल. आज आपण भेटणार आहोत anita vengurlekar, अशी महिला जिने आपला प्लॅन ए सक्सेसफुल नाही झाला म्हणून प्लॅन बी मध्ये स्वतःचं मन रमवलं आणि आता स्वतः एक यशस्वी उद्योजिका आहेत. चला तर भेटूयात त्यांनाच आणि manini कट्ट्यावर त्यांच्याशीच गप्पा मारूयात. चला. नमस्कार काकू, कशा आहात तुम्ही?
चांगली आहे, बरी आहे.
आज आम्ही अनिता क्रिएशनला खास भेट द्यायला आणि खास तुमची कहाणी जाणून घ्यायला आलेलो आहोत. त्यामुळे my mahanagar maniniमध्ये पहिल्यांदा तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आता बघायला गेलं तर गेली कित्येक वर्ष तुम्ही ते व्यवसाय करता, कशी सुरुवात होती, काय सांगाल?
सुरुवात मी खूप हिमतीने केली, म्हणजे कोणाचा सपोर्ट नाही, काय नाही. माझा मुलगा आणि मी, आम्ही दोघंच जण एकामेकाला काय सांगायचं तर आपण एकामेकाला. ज्यावेळी मी पहिल्यांदाच साडी शिवली आणि लावली त्यावेळी मेन म्हणजे कुठे mumbai ला जागा नाही लावायला. मोठ्या मोठ्या मार्केटात गेले पण नाही. शेवटी मी आधी पहिला मुलगा बोलला की आई इथे नऊवारी कोण नेसतंय mumbai ला, ते गावाकडच्या बायका खेडवळत नेसतात. म्हटलं असं कसं होऊ शकतं, mumbai ला पण नेसतच असतील ना. आणि मी बसू काय, बसून करू काय म्हटलं एवढे दिवस. आता ते डॉक्टर तर सोडत नाहीत गावाला, ते अटॅक आल्यामुळे. मग म्हटलं मी साड्याच शिव, मग तर शिव. मग आणल्या 2-4 साड्या आणि त्या मग आता लावायच्या कुठे, जिकडे तिकडे आपले मार्केटात फिरलं पण कोण जागा देईना. मग म्हटलं काय नाही, आता म्हटलं की ना थोडी दादागिरीच करायची, त्याशिवाय इथे खऱ्याला काय मान नाही. मग ते हिंदमाताला आले आणि ते गोल्ड मोर मिल आहे ना, तर ते एक वडाचं झाड आहे, तिथं लावलं. तिथं लावलं तर तो वॉचमॅन आला ना, इधर नहीं लगाने का. म्हटलं सगळीकडे हेच सांगतात, इधर नहीं लगाने का, उधर नहीं लगाने का, करेंगे क्या हम? हम भी बिझनेस करना चाहते हैं ना.
तुम्ही म्हणताय की थोडक्यात तुम्हाला दादागिरी करायला लागली, म्हणजे मराठी माणूस इकडे मुंबईत येऊन सुद्धा तुम्हाला मग हिंदीत बोलायला लागले, पण मालवणीत बोललात. मालवणीत कसं बोललात जरा सांगाल का?
मग बोलले ना, म्हटलं इकडे नाही लावायचा, तिकडे नाही लावायचा, मग लावायचा खैसर? आम्ही पण बिझनेस करू, आमका पण आवड असा बिझनेसची, आमका पण गरज असा आणि आमच्याकडे कला असा, तुम्ही सगळीकडे तुम्हीच सगळेजण असा, आम्ही काही जाऊचा असं तसं बरं तडा तडा बोलाक सुरू केल्याबरोबर योगायोगान तोच निघालो मालवणी.
हं.
<laughs> आणि मग तो तेका पण जरा आपुलकी निर्माण झाली ना, आपले कोणतरी मालवणी माणूस बोलता म्हणून.
वाट हां. हां.
तर तुम्ही खायचे? तर म्हटलं मी सावंतवाडीचा. तर म्हटलं तुम्ही खायचे? तर मग मी कुडाळचो.
हं.
हा मग लावा लावा लावा. आणि ते समोर शिवनेरी बिल्डिंग ना, तिथे समोर पार्किंगची जागा, तिथे कोणाला लावायला देत नाहीत ते लोक.
हं, हं.
पण ते एक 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 येऊन बिल्डिंगचा ना माझ्याशी गोष्टी करायला लागले हळूहळू.
हं.
त्यांना कळलं की ही बाई मालवणीच आहे. मग कोणी काय बोललं नाही मला, मला लावायला लागत तुम्ही फक्त एकमेव मी तिथे साड्या लावायची झाडाला, बाकी एक पण दुकान नव्हतं फेरीवाल्याचं नाही, कुणाचंच नाही.
हं. हं.
एकाने लावलेला सरबतचं, त्याला हाकलले नाही, इधर नहीं लगाने का, चल ये हमारी पार्किंग की जगह है. मला मला काय कोण बोलले नाही, कारण ती शिवनेरी बिल्डिंगच मालवणी लोक आहेत त्याच्यात सगळे.
हां, हां, हां.
त्यामुळे
तरी किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे ही?
ही जवळजवळ आम्हाला वाटतं 15 वर्ष होऊन गेली त्या गोष्टीला, 15 वर्ष.
15 वर्ष होऊन गेली. आता तसं बघायला गेलं तर ताई, प्रत्येकाचं काही ना काहीतरी स्वप्न असतं. आमच्या चॅनेलवर आम्ही बघतोय की प्लॅन बी म्हणजे माणूस आयुष्यात एखादं स्वप्न घेऊन येतो, पण प्लॅन बी पण असावा आणि तो प्लॅन बी जास्तीत जास्त वर्कआउट होऊ शकतो किंवा यश त्याच्यातून सुद्धा मिळू शकतं, याचं चांगलं उदाहरण आहात तुम्ही.
हो.
पण प्लॅन ए बद्दल थोडंसं ऐकायला आवडेल.
माझं असं म्हणजे मी मुंबईला येईन, मी साड्या शिवेन, माझं दुकान असेल, हे मी कधी स्वप्नात सुद्धा बघितलं नव्हतं, कधीच नाही. पण आयुष्य ना कसं कसं वळण घेतं ते मी एकदम जवळून बघितलं. मी एकदम म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, एकदम म्हणजे काय म्हणतात ते रस्त्यावरचे दगड वेचल्यापासून काय रस्त्याची कामं करण्यापासून ते अभिनय, नाटक, सगळं सगळं काय कुल्लक शिल्लक नाही ठेवलं, मी सगळं सगळं काम केलं.
हं.
जसं जसं मला आयुष्य वळण घेत घेत गेलं ना, तशी तशी मी लढत गेले.
हं.
मी थकले नाही, नाही काय पण होऊ दे, लढत राहायचं.
हं.
जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत लढायचं.
हं.
आयुष्याशीच लढत होते, कोण माझ्याशी लढत नव्हता, पण माझी मीच लढत होते.
हं.
एक 50-60 वर्षापूर्वी एखादी मुलगी नाटकात काम करते ही केवढी म्हणजे लांछनास्पद गोष्ट. नाटकात काम करणं म्हणजे इज्जतीचा पंचनामा. माझ्या वडिलांना आवडायचं नाही, म्हणजे घरात कुणालाच नाही, पण मला लहानपणापासूनच, मी शाळेत सुद्धा जाताना कुठे भजनं चालू असली मंदिरात की मी तिथल्या तिथेच माझे पाय थांबायचे. तर मला ते बघत राहायचं, मी तिथे म्हणजे तालातच अशी अशी डुलायचे. असं करता करता बालवाडीपासून मी स्टेजवर आले. म्हणजे एक बालवाडीच्या बाई होत्या काय, त्यांच्याने मला स्टेजवर आणलं. मग मी लहान होते त्यावेळी खेड्यातनी ना सरस्वती पूजन म्हणजे त्यांना ते मोठा कार्यक्रम, पूर्ण गावाला त्याची हे म्हणजे सरस्वती पूजन पिक्चर नाही त्यावेळी, हे नाही, पिक्चरला कोण लांब लांब शहरात कोण जाते खेड्यातून. आणि ते कळसुत्र्या बावल्यांचे खेळ यायचे, 4 आणे तिकीट आमच्याकडे. त्यावेळी पण खूप गर्दी असायची ते बघायला. आणि पिक्चर कधीतरी कोणतरी म्हणजे 25-30 किलोमीटर पिक्चरला जायचं, ते पण तिकीट ते नाही आवडायचं. नाटकं करायचे गावात. आणि सरस्वती पूजनाला डान्स, शाळेत नाच वगैरे असे एवढं. त्यामुळे ती मला पहिल्यापासून आवड होती. ते पुढं माझ्या आयुष्यात ते नाटकात कामं करावी लागली. नंतर आवड होती, पिक्चरात कामं केली, नाटकं लिहिली. मतलब काय काय ठिकाणी घाटावर वगैरे ना महिला नाटकात कामं करायला तर त्यांना ते एकदम म्हणजे तुच्छ समजतात. तर आता सुधारणा झाली, पण 50-60 वर्षापूर्वीची मी गोष्ट सांगते का. तर ते म्हणायला लागले काय तर नाटकात म्हणजे त्यांना की ना ते आले ना लोक नाटकात कामं करणाऱ्या बायका त्या कोल्हापूरच्या, त्यांना धर्मशाळेत, स्वतःच्या घरात नाही. पण ज्यावेळी मी तिथे एंट्री केली ना त्यावेळी म्हटलं मी धर्मशाळेत राहणार नाही, मी तुमच्याबरोबर तुमच्या घरात राहणार, तुमच्या बायकांबरोबर. नाही हो, आमच्याकडे तो रिवाज नाही, आमच्याकडे ते बाहेर ठेवतात त्यांना. म्हटलं नाही, आमचं तुम्ही घर बघितलात ना, आम्ही खानदानी लोक आहोत, नाटकात काम करतो ह्याचा अर्थ फालतू नाही म्हटलं, आम्ही कला आहे ती आमच्याकडे. मग ते म्हणाले बरोबर आहे. मग घरी वगैरे यायचे ना ते आमचं उठणं बसणं वागणं, म्हटलं संसारासाठी मुलांसाठी मी नाटकात कामं करते, म्हणजे फालतू समजू नका आम्हाला. असं करत करत खूप खूप काय काय मी भोगलं ना ते देवालाच माहिती आहे, मी नाही सांगू शकत शब्दात. कधी कधी सगळं सांगायला लागले की मलाच रडायला येतं. माझी मुलं पण म्हणतात आई नको सांगूस, तुझ्या जीवनावर एक पिक्चर निघेल सगळं. मला सगळीजणं म्हणतात तू एक पिक्चर काढ, म्हणजे स्टोरी लिही. असं म्हटलं एवढं मोठ्या त्यात कोण जातोय, असू दे म्हटलं, मी मेल्यानंतर म्हटलं तुम्ही काढा. <laughs>
पण आता एवढा सगळा हे सांगितलात अनुभव, मला विचारायचं की कुठल्या कुठल्या चित्रपटामध्ये त्यावेळी काम करण्याची संधी मिळाली?
हळद रुसली कुंकू हसलं, त्याच्यात मी पहिलं काम केलं, ते पण योगायोगाने. तसं बघायला गेलं ना, एक माणूस मला म्हणजे एका मी नाटकाचे फोटो दाखवत होते एसटीत, तिथे एक म्हातारा बसलेला आमच्या बाजूच्या सीटवर. ते मध्ये कुठेतरी गाडी थांबली ना, त्यावेळी तो विचारला, तुम्ही नाटकात कामं करता? तर म्हटलं होय. तर तुम्ही पिक्चरात कामं करा. अहो म्हटलं करेन ना, नाही कशाला. तर म्हणाला मी तुम्हाला एका माणसाचा ॲड्रेस देते, तो तुमच्या ते भेटायलाच घेऊन जाते. नंतर मग तुम्ही, माझं वय झालं, मी तो चेकर होता त्यावेळी. तर म्हटलं ठीक आहे. तर तो एक माणसाला माझी ओळख करून तो बोलला, ही काय काकूबाईसारखी. मग म्हटलं काकूबाईसारखी? म्हणाले ते फेशिंग बिशिंग जरा हे करायला पाहिजे. मग ते ब्युटी पार्लरमध्ये जाऊन जरा ते फेशिंग इकडचे जे केस बीस आहे काय केलं त्यांच्यानी. आणि मग मला तो घेऊन जात होता कुठेतरी लांब तिकडे. ते आम्ही बॉम्बे सेंटरला मी त्याच्याबरोबर बसलेले. म्हणजे मुलं लहान होती, ते मी माझ्या बहिणीच्या दिराला सांगितलं, मी पिक्चरमध्ये काम करायला जाते हा, तू माझ्या पोरांना सांभाळ. तर म्हणे ठीक आहे, गेले. तर तिथे की ना हे हळद रुसली कुंकू हसले तर टीम पूर्ण तिथे होती. ते मला बघतायत, मला काय माहिती ते कोण आहेत ते, बघतायत जातायत, बघतायत जातायत. तर म्हणजे मधु कामेकर सारखी दिसते पण बोलत का नाही ही बाई? मग ते बघ, तर हा मध्ये मध्ये येऊन माझ्याशी बोलायचा. तर त्या माणसाला ते लोक ओळखायचे, मी काय मला काय माहिती नाही. तर हा तर फालतू माणूस आहे, ह्या पोरीला कुठेतरी हा फसवणार. मग त्यांनी त्यांनी डायरेक्टरला सांगितलं, नागेश दरकला. मग ते आले, म्हणाले ही तर भोळी दिसते पोरगी, हा माणूस चाप्टर आहे, कुठेतरी पिक्चरचं लालच दाखवून तिला घेऊन जातो. मग तो बोला, अरे किधर जा रहे थे? नहीं नहीं, मैं इधर जा रहा है, उधर जा रहा है. ये कौन है? नहीं, ये पिक्चर में काम करने के लिए मैं लेके जा रहा है उसको. तो बोला होय काय, मग बस आमच्या गाडीत. त्यांच्यानी लक्झरी केलेली. तर त्याला वाटलं काय मी कुठे ते उतरणार मला घेऊन, पण त्या लोकांनी मला सोडलंच नाही. मला बोलायला इथेच बसायचं तुम्ही आमच्या लेडीज बरोबर. आणि तिथे गेल्यावर ते सगळ्यांना आम्हाला प्रत्येकाला हे दिलेलं ना, क्वार्टर्स होते. ते ते हॉस्पिटल बांधत होते त्या गावात, तिथे मराठवाड्यात. मग त्या तिथे आमची टीम सगळे थांबले. मग ह्या सगळ्या जणी सेपरेट होत्या, पण अश्विनी भावे बरोबर मला ठेवलेलं काय. मग त्याला पुरुषांच्या ह्याच्यात ठेवलेलं. तो काय म्हणत होता, त्यांना द्या माझ्याबरोबर, मी त्यांना घेऊन जातो दुसऱ्या डायरेक्टरकडे. हे बोलले नाही तुला. आणि मला तेवढं, मी तेवढं मला काय कळत नव्हतं. ते विजय कदम, पुन्हा तो सतीश पुळेकर, ते सगळेजण होते ना. ह्याने काय केलं, मी ते एक लेटर लिहिलं त्या माणसाने आणि ते ह्यांच्या हातात म्हणजे पोस्टात टाकलं, ते आलं आणि त्याच्यात लिहिलं माझा मुलगा आजारी आहे, सिरियस आहे म्हणून. तर ह्यांच्यानी ते वाचलं. मला काय, मला म्हणलं तुमचा मुलगा आजारी आहे. म्हटलं नाही, आजारी कसा असणार, चांगला आहे म्हटलं.
तर मग ह्याला की नाही मारले नाही तिथे आणि ह्याला हाकलले नाही आणि मग ते मला योगायोगाने तो पिक्चरमध्ये त्या काम मिळालं.
हम्म. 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 काय काम केलेलं त्यामध्ये?
त्याच्यामध्ये मी ना ते म्हणजे निळू फुले आहेत ना, त्यांना ते म्हणजे चांगली व्यक्ती दाखवायची होती.
हम्म.
आतापर्यंत त्यांच्यानी व्हिलनच्याच भूमिका केल्या ना, पण त्या पिक्चरमध्ये त्यांच्यानी स्वतःच्या मुलावर गोळी झाडली.
हम्म. हम्म.
म्हणजे महिलांवरती अन्याय त्यांना सहन नाही अशी ती स्टोरी होती.
सहन नाही. हम्म.
त्यामुळे सुरुवातीलाच मला ते म्हणजे एका घरात मी एका घराची सून होते, ते हुंड्यासाठी मला ते जाळण्याचा प्रयत्न करत होते, ते सासू आणि सासरा, नवऱ्याचं काय चालेना.
हम्म. हम्म.
मग तो सीन होता, तो त्यांच्यानी हे केलं, माझ्यावरती सूट केलं.
हम्म. अश्विनी भावेंसोबत तुम्ही राहिलेला त्यावेळच्या काय आठवणी आहेत त्यांच्याबद्दलच्या?
हो हो, आहेत ना. त्यांचं हेअर ड्रेसिंगवाली आली नाही इकडनं, तर ते इकडे mumbai ला येत होते. मी म्हटलं काय झालं हो, तर म्हणाले ओ हेअर ड्रेसर येत नाही युनियनची. तर म्हटलं हेअर ड्रेसर म्हणजे काय असतं, तर म्हणाले केसाचं हे ते. तर म्हटलं मला दाखवा ना, मी करते ना हेअर. मग अश्विनी म्हणाले तुम्ही कराल? म्हटलं हो मी करेन. मग तिने मला दाखवलं असं वीक लावायचं आतमध्ये. म्हटलं हे काम हेच म्हटलं काम मला म्हटलं की येतं हे करायला.
हां.
मग मी करायची तिची अश्विनी भावेचं हेअर ड्रेसिंग वगैरे सगळं, तिचं सगळं हे मी केलं, फक्त मेकअप नाही पण ते मी सगळं केलं.
हां, हां. हेअरस्टाईल वगैरे. आता कधी भेट झाली त्यांच्या येत्या काळात?
हेअरस्टाईल नाही झाली.
हम्म.
ती मला सांगत होती, कारण ती म्हणत होती माझ्याबरोबर राहा, तुला पर डे मी देते, त्याशिवाय माझं मी पैसे देते आणि त्याशिवाय तुला बारीक सारीक कामं भेटतील.
हां.
मी म्हटलं नाही, माझी लहान मुलं आणि ते कसं हायफाय लोकांचं काम, पोरं गावाला ही कुठे कुठे जातील त्यांच्याबरोबर जायचं, मग माझ्या पोरांकडे कोण लक्ष देणार. म्हटलं नको, म्हटलं कधीतरी आपलं मिळालं योगायोगाने ठीक आहे. नंतर गावाकडे गेले तर परत आमच्याकडे शूटिंगला आलेले लोक, मग तिथे माझं कोणीतरी नाव सुचवलं, मग त्या पिक्चरमध्ये मला काम मिळालं.
हम्म.
छोटे छोटे पण चांगले रोल मिळाले, असे ह्याचे नाही मिळाले.
हम्म.
म्हटलं बस जास्त नको म्हटलं, तेवढंच खूप झालं. नंतर मी नाटकाकडे वळले, नाटकं लिहायला.
हम्म.
एका गावात गेलेले, त्या गावात मी 20 वर्षापूर्वी गेलेले, मी 20 वर्षाची असताना त्या गावात मी गेलेले.
हम्म. हम्म.
त्याच गावात मी 40 वर्षाची झाले तेव्हा गेले त्या घरात.
हम्म. हम्म.
त्याच घरात मी माझ्या मुलीबरोबर 60 वर्षाची झाले त्यावेळी गेले.
हम्म.
3 वेळा मी 20-20 वर्षाचा गॅप टाकून त्या गावात गेले.
हम्म.
त्यावेळी ज्या 20 वर्षाची मी असताना गेलेले ना, त्यावेळी त्या घरचा जो मालक आणि मालकीन होती ना, ती कामावरून येईपर्यंत 7 मुलं त्यांना, ती अशी चिमणे ती पाखरं कशी वाट बघत राहतात, आपल्याला चिमणी काय आई आणून देईल तोचीच घालेल, तशी ती मुलं त्यांची वाट बघायची.
हम्म. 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 हम्म.
काय येणार, तांदूळ आणणार, मग भाजी आणणार, मग आम्ही शिजवणार, मग खाणार.
हम्म.
नंतर 40 वर्षाची ज्यावेळी ती झाली ना, त्यावेळी बघितलं ती जरा वयाने म्हातारी झाली, ते जरा नुसती कामाधंद्याला लागले, त्यावेळी त्यांचं हे बदलले. आणि ती ज्यावेळी 70-80 वर्षाची झाली त्यावेळी मी 60 वर्षाची होते. त्यावेळी बघितलं की ना, त्यावेळची ती परिस्थिती बघून ना माझं डोकं एवढं गरम झालं ना, मी आल्याबरोबर नाटक लिहायला सुरुवात केली.
काय होतं नाटकाचं नाव?
नाटकाचं नाव होतं केली अति खाल्ली माती. म्हणजे ते थोडंसं तसं द्यावं लागलं, कारण थोडंसं चटणी मीठ घालावंच लागतं ना नाटक पिक्चर म्हटल्यानंतर.
बरोबर बरोबर. म्हणजे अतिमाया होती त्यांची आणि ती हे झाली.
अतिमाया नाही, अतिमाया नव्हे, ते कसं माहिती आहे, स्वार्थ. माझी मुलं माझी मुलं करून जे आई वडील जे करतात, तीच मुलं म्हातारपणात त्यांचं काय करतात ते मी दाखवलं. आणि काय काय माणसंसुद्धा जवानीत की ना कसे वागतात आणि नंतर ते कसं फेडावं लागतं ते पण आहे त्याच्यात.
बरोबर.
म्हणजे
आता हे बघितलं तर थोडक्यात खूप स्टोरी आहे. म्हणजे तुम्ही जसे तुमची मुलं म्हणतात की एखादा चित्रपट निघेल त्याच पद्धतीने काकींशी बोलायला गेलं तर खूप आहे.
हो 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 हो
पण काकी, एवढा सगळा म्हणजे तामझाम असतो, तुम्हाला पण माहिती आहे, प्रसिद्धीच्या झोतात आला असतात, अजून जर गेला असतात, पण इकडे वळलात, इकडे तुम्ही नऊवारी शिवण्याची जी कला आहे तुमची ती सादर केलात.
हो.
आणि सध्याच्या घडीला आता आपण बघतोय की ज्या पद्धतीने इकडे कस्टमर्स येतात, इतक्या छान छान पद्धतीच्या नऊवारी शिवल्या जातात, ड्रेस असतात. सध्याचा रिस्पॉन्स लोकांचा कसा आहे?
माझ्याकडे की ना 7-8 वर्षापूर्वी रस्त्यावर बसताना ज्या लोकांनी साड्या शिवून दिल्या त्या सुद्धा मला शोधत येतात. त्या तिथे आधी पहिल्यांदा जातात, ते म्हणतात कुठे आहे ती, कुठे गेल्या त्या, कुठे गेल्या. मग हळूहळू हळूहळू आणि ते आता यूट्यूबवर वगैरे झालं ना, मग ते येतात, तुम्ही ओळखलात आम्हाला?
बघतात. हा.
म्हटलं नाही ग, तिथे झाडाखाली बसला त्यावेळी आम्ही तुमच्याकडून साड्या शिवून घेतलेल्या, तर मी शोधत शोधत आलो हो तुम्हाला, तुम्ही कसे आहात, आता तुमचं यूट्यूब बघितलं, तुम्ही बरे आहात ना, असं तसं.
हा, हा. हा.
म्हणजे माझ्याकडे एकदा जी बाई साडी शिवून नेली तिने कमीत तर 4-5 लोकांना तरी सांगितले आणि मला शोधत शोधत येतात.
आता किती तास करता काम तरी? आता सध्या वय पण सांगा तुमचं आणि किती तास काम करावं लागतं?
मी रात्री 3 वाजेपर्यंत साड्या शिवते. इथे दुकानात माझ्याकडून एक पण साडी शिवली जात नाही. माझ्याकडे जे येतात ना कस्टमर त्यांच्याशीच बोलत बसते मी. इथे नाहीच होत साड्या, म्हणून मी दुपारची येते, 2च्या पुढे येते, सकाळची येत नाही, कारण 3 वाजेपर्यंत मी रात्री साड्या शिवते. शांत सगळं झालं की घरी घरी काय, आणि मग ते मी झोपते, त्यामुळे 10-11 वाजेपर्यंत झोपतेच.
घरी शिवताय का इकडे शिवताय? घरी. हा.
म्हणजे रात्री झोपायचं ते मी सकाळची झोपते, एवढाच फरक. म्हणजे झोप बी मी पूर्ण करूनच जाते.
बाय. हा.
काय
आता बघा तुम्ही सिने अभिनेत्री किंवा त्याचबरोबर नाटकात सुद्धा काम केलं, पण आत्ताचा काळ असा आहे की मुलांना लवकर त्याचा यशस्वीपणा म्हणा किंवा लवकर सगळ्या गोष्टी हव्या असतात आणि जर त्या नाही मिळाल्या, मला अभिनेत्री म्हणजे मी नाही झालो तर मी नैराश्यात जाऊन बरेच भलते सलते निर्णय घेतात.
हो हो.
अशा पिढीला काय संदेश द्याल तुम्ही? इतक्या कष्टातून आतापर्यंत इतकी हॅपी लाईफ आता परत जगताय, काय संदेश द्याल?
हे बघा, नशिबापेक्षा जास्त आणि वेळेपेक्षा आधी कुणाला काही मिळत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, जे नशिबात आहे ते कोण घेऊ शकत नाही आणि वेळेतला जे मिळणार आहे ते त्याच वेळेला मिळणार. त्याच्या आधी तुम्ही कितीही धडपडा, नाही मिळू शकत. मला त्यावेळी वाटायचं मी हिरोईन. तुम्हाला खरं सांगू, मी आमच्या बाबांचा एक मित्र होता गुजराती, ते व्ही शांताराम पिंजरा चित्रपट काढला बघा, त्यावेळी ते म्हणे मला नवीन चेहरा दाखवायचा आहे. तर तो मित्र बोलला, एका माझ्या मित्राची मुलगी आहे, ती की ना म्हणजे नाचात बिचात आणि दिसायला पण सुंदर आहे, मी तिला घेऊन येतो. म्हणून तो आला आमच्या घरी. तर त्याच दिवशी माझ्या वडिलांनी माझ्या आईला मारलेलं, मी नाटकात काम केलेलं चोरून म्हणून, त्यामुळे माझी आई पळालेली माहेरी आणि मी राहिलेले लपून, मारणार म्हणून. काय तर तो आला, त्याने तोंड उघडत टाकलं. म्हणजे भावाने वगैरे सांगितलं ना, ती ताई आमची नाटकात काम करायला गेली म्हणून बाबांनी आईला मारलं, आई गेली माहेरी. आणि बाबा तर बाबा कुठे आहे, बाबा असणार कुठेतरी दारूच्या अड्ड्यावर असं म्हणतात. तो बिचारा घाबरून गेला. खरं सांगते, मला पिंजरा चित्रपटमध्ये काम आलेलं त्यावेळी मी बरोबर 16 वर्षाची होते. माझ्या नशिबात आलेलं. पण सांगते ना, माझ्या वडिलांना वगैरे नाही आवडायचं. म्हणजे लोक काय म्हणायची, ती बघ अमक्याची पोरगी नाटकात कामं करते, म्हणजे ते कमीपणा वाटायचा त्यांना. आता प्रत्येकाच्या आई वडील प्रयत्न करतात आपल्या मुलांना पुढे आणण्याचा, पण त्यावेळी 50-60 वर्षापूर्वी खेड्यातलं जीवन नाही द्यायचे.
निश्चितच भारी. म्हणजे आतापर्यंत तुमचा प्रवास आणि हे रचलेले जे शब्द आहेत ते खरंच भारी आहेत, अंगावर काटा येण्यासारखे आहेत. पण आता सुद्धा कधी हा इंटरव्ह्यू बघून म्हणा किंवा आता जी प्रसिद्धी तुमची होते, जी कथा लोकांपर्यंत पोहोचते, याच्यातून कुठे अभिनयाची संधी आली तर करायची इच्छा आहे का?
आहे.
अजूनही आहे.
मी हे नाटक माझं इथे करणार आहे मुंबईला. मला स्पॉन्सर पण भेटलेत, पण मला माझ्यात तर ताकद नसल्यासारखी वाटायला लागली, कारण इकडच्या मुलींनी ते बघितल्याशिवाय त्या नाही करू शकत, कारण ती दशावतार पण आहे त्याच्यात, सामाजिक पण आहे, पौराणिक पण आहे, काल्पनिक पण आहे, सगळे चारही रंग मी त्याच्यात भरलेले आहेत. अगदी हसत खेळत, म्हणजे असं वाटतं की लोकांना नाटक संपूच नाही. आणि 10 मुली आहेत आणि 23 भूमिका करतो आम्ही. 10 मुली आहेत आणि 23 भूमिका करतो. काय तर ते मला मुली दाखवल्या त्या मंडळाने, पण त्या मला तशा वाटल्या नाही, ॲक्टिव्ह नाही वाटल्या. आमच्या गावाकडच्या कशा आबडधोबड मुली, आबडधोबड म्हणजे कसे, एक मुलगी मी सुद्धा त्याच्यात, पण आता मी नाही करू शकणार, आता माझं वय झालं ना. मी त्याच्यात 3 भूमिका करायची, नारद, मानव आणि म्हातारा, अशा 3 भूमिका करायची. काय त्याचे ते ज्यावेळी तिरडी उचलतात त्या म्हाताऱ्याची, त्यावेळी पार्श्वसंगीत ठेवलंय मी. काय स्वार्थी माणसा ऐक रे माझा, काय नाही तुझा, काय नाही माझा, माझा माझा गोळा केलंस, जाताना तू काय नाही नेलस, नागडो इलस नागडो गेलस, वांगडा तुझ्या काय नाही नेलस, काय नाही नेलस, काय नाही नेलस.
खूप छान. एवढ्या भारी गप्पा मारल्यात ना काकू, अजून वाटतंय अजून गप्पा माराव्यात, पण आम्हाला सुद्धा वेळेचं बंधन आहे म्हणून इथे थांबते. तुमच्या नाटकासाठी खूप साऱ्या शुभेच्छा आणि असंच नवनवीन काम करत राहा. म्हणजे जे तरुणपणात उत्साह असणार आहे तोच आज मला तुमच्यात दिसतोय. तुमच्या उत्साहासाठी सलाम खरं तर, आणि याच पद्धतीने खुश आयुष्य जगा इतकीच मी प्रार्थना करते आणि इथे थांबते. धन्यवाद मंडळी. तुम्हाला सुद्धा या manini कट्ट्यावरच्या आमच्या दोघींच्या गप्पा आवडल्या असतील तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्यांच्यात हा उत्साह अजून सुद्धा जिवंत आहे तो पुन्हा अजून उत्साह भरभरून येईल आणि त्यांच्याकडून सुद्धा असंच काहीतरी चांगलं काम होईल. प्लॅन बी वर वर्कआउट जर केला तरी सुद्धा तुम्ही यशस्वी होऊ शकता, याचं जिवंत उदाहरण आपल्यासोबत आहेत anita vengurlekar. धन्यवाद, तुम्ही आलात आणि आमच्याशी गप्पा मारलात आणि खूप छान तुमचा वेळ दिलात. Thank you, thank you so much.
धन्यवाद.